नमस्कार मित्रांनो, आज आपण प्राईम नंबर म्हणजेच मूळ संख्या हा टॉपिक पाहणार आहे. तर मूळ संख्या म्हणजेच काय, ज्या संख्येला एक व त्याच संख्येव्यतिरिक्त इतर कोणत्याच संख्येने भाग जात नाही त्याला आपण काय म्हणतो, मूळ संख्या. एक व त्याच संख्येव्यतिरिक्त इतर कोणत्याच संख्येने भाग जात नाही, इतर कोणत्याच संख्येने भाग जात नाही त्याला आपण काय म्हणतो, मूळ संख्या. तर म्हणजेच काय, एक उदाहरण पाहूया आपण. तेरा, तेरा हा एक नंबर आहे. तेरा या संख्येला एकने तर भाग जातोच, आपल्याला माहिती आहे एक या संख्येने सर्वांनाच भाग जातो, बरोबर. आणि तीच संख्या म्हणजे तेरा, बरोबर, एक आणि तेरा ह्या संख्येने ह्या वरच्या अंशस्थानच्या तेराला भाग जातोय, बरोबर. तेरा एके तेरा आणि तेरा भागिले एक केलं तर उत्तर किती येते, तेरा. पण ह्या व्यतिरिक्त इतर कोणत्या संख्या आहेत का की यांना आपण भाग निःशेष भाग जाऊ शकतो. निःशेष भाग म्हणजे काय, ज्याची बाकी शून्य येते. तर आपण पाहूया, तेराला आपण दोनने भाग दिला तर काय येते बघा, बेसकून बारा, एक, बाकी किती आली एक. आता आपण पूर्ण भाग देऊ शकत नाही म्हणजे बाकी शून्य आली नाही. त्याच नंतर आपण दोन नंतर कोणता नंबर येतो, तीन, तीनने भाग जातोय का, तर तीन चौक बारा, बरोबर, तर पूर्ण भाग जात नाही. नंतर चार हा नंबर घ्या, चार त्रिक बारा, तर एक उरतोय बाकी. नंतर पाच घ्या, पाच दुने दहा, तर बाकी किती उरते, तीन, निःशेष भाग जात नाही. अशा प्रमाणे आपण सहाने पण निःशेष भाग जात नाही, सातने जात नाही. अशा प्रमाणे बारापर्यंत आपण चेक केलं तर तेरा भागिले बारा करा, बारा एके बारा, तर बाकी किती उरली, एक. तर इथे काय झालं, निःशेष भाग गेला नाही, याचाच अर्थ तेरा ही काय आहे, प्राईम नंबर आहे. कारण की तेराला एक या अंकाने भाग गेला आणि तेरा स्वतः या अंकाने भाग गेला, त्यानंतर इतर कोणत्याच संख्येने भाग गेला नाही, त्याच्यामुळं तेराला आपण काय म्हणतो, मूळ संख्या म्हणजेच प्राईम नंबर. तर अजून एक आपण उदाहरण पाहूया. अशाच प्रकारे आपण तेरासाठी पाहिलं, तसंच समजा आपण पंधरा घेतले, पंधरा ही प्राईम नंबर आहे म्हणजेच मूळ संख्या आहे की नाही हेच कसं चेक करायचं, तर दोनने भाग जातोय का याला, दोनने भाग जात नाही कारण दोनच्या पाड्यामध्ये पंधरा नाही आहे, बेसत्ती चौदा. नंतर पुढचा अंक आपण जर चेक केला तीन, तर तीनने पंधराला भाग जातोय का, बा तीन भागिले पंधरा, पंधरा भागिले तीन केलं तर तीन पाचे पंधरा, बाकी किती उरली शून्य, म्हणजेच पंधरा हा काय आहे, प्राईम नंबर नाही, म्हणजेच मूळ संख्या नाही आहे. तर असं आपण प्राईम नंबर आहे का नाही हे चेक करू शकतो.
नंतर आपण सोळा हा नंबर घेतला, तर सोळा हा प्राईम नंबर आहे का, तर चेक करूया. तर पहिल्यांदा दोनने भाग घालवायचा, दोनने भाग घाल बे आठ टी सोळा. जर आपण वजाबाकी केली तर बाकी किती उरते? शून्य. ज्या संख्येला भाग दिल्यानंतर बाकी शून्य उरते तो प्राईम नंबर म्हणजेच मूळ संख्या नसते. अशा प्रकारे आपण चेक करू शकतो की प्राईम नंबर आहे की नाही. हे नंबर आपण कुठपर्यंत डिवाइड करायचे, म्हणजे सोळा असेल इथे तर आपण दोन पासून सुरुवात करायची आणि पंधरापर्यंत चेक करायचं. म्हणजे इथं जर समजा इथं सतरा आहे, सतराला पहिल्यांदा आपण दोनने भाग देणार, जर बाकी शून्य नाही आली तर नंतर तीनने देणार, नंतर चार, नंतर पाचने आपण डिवाइड करणार, असं कंटिन्यू सोळापर्यंत डिवाइड करणार. मग सोळा एके सोळा, म्हणजेच एक दोन ते पंधरा सोळापर्यंत आपण चेक केल्यानंतर बाकी शून्य कुणालाच भेटली नाही. याचाच अर्थ काय, सतरा हा मूळ संख्या आहे. तर आपण काही पद्धतीने किंवा आपण त्याला ट्रिक्स म्हणू शकतो, ते आपण कमीत कमी वेळेमध्ये एखादा नंबर प्राईम नंबर आहे की नाही हे आपण चेक करू शकतो. तर पाहूया आपण किती मिनिटात किंवा किती सेकंदात एखादा नंबर प्राईम नंबर आहे की नाही हे चेक करतोय. चला पाहूया. तर मित्रांनो, एक ते शंभरपर्यंत आपण मूळ संख्या काढणार आहेत आणि कमीत कमी वेळेत काढणार आहे. तर त्यासाठी काय चेक करायचं आपल्याला, समजा उदाहरण घेतो मी इथे ब्याण्णव हा नंबर आहे, तर हा प्राईम नंबर आहे का हे चेक करायचं. तेव्हा एक अट लक्षात ठेवायची, ब्याण्णव हा कसा नंबर आहे, समसंख्या. समसंख्या म्हणजे काय, ज्या संख्येला दोनने भाग जातो त्या संख्येला आपण काय म्हणतो, समसंख्या. आणि समसंख्येच्या एकक स्थानी म्हणजेच शेवटी कोणता अंक येतात, दोन, नंतर शून्य, चार, सहा, आठ असे हे नंबर येतात. इथं आपण दोन ॲड करू शकतो, शून्य, दोन, चार, सहा, आठ. ज्या संख्येच्या एकक स्थानी हे नंबर येतात त्यांना आपण समसंख्या म्हणतो. आणि जेव्हा समसंख्या असेल तेव्हा प्राईम नंबर हा नसतो, बरोबर. ज्या संख्येला दोनने भाग जातो तो कधीच प्राईम नंबर म्हणजेच मूळ संख्या नसतो. अपवाद काय आहे, फक्त एक. अपवादमध्ये दोन हा एकमेव समसंख्या असणारा मूळ संख्या आहे. दोन ही काय आहे, एकमेव सम म्हणजेच इवन नंबर असणारी मूळ संख्या आहे. इतर कोणताच नंबर जो की इवन आहे तोच मूळ संख्या नाही आहे. फक्त तुम्हाला एवढंच लक्षात ठेवावं लागेल, दोन हा एकच अपवाद आहे की जो सम पण आहे आणि मूळ संख्या आहे. तर पहिली अट काय झाली, ज्या संख्येला दोनने भाग जात आहे तो समसंख्या समसंख्येला भाग जात असेल किंवा समसंख्या असेल तर तो प्राईम नंबर नाही आहे. फक्त अपवाद काय आहे, दोन.
तर इथं आपल्याला समजते ब्याण्णव हा आपण लगेच सांगू शकतो प्राईम नंबर नाही आहे. त्याचप्रमाणे मी जेव्हा जेव्हा प्राईम नंबर किंवा मूळ संख्या बोलत असेल तर याचा अर्थ प्राईम नंबर या म्हणजेच काय, मूळ संख्या. याच्यानंतर आपण जर शहाण्णव हा नंबर चेक केला तर शहाण्णव हा मूळ संख्या आहे की नाही, तर आपण लगेच सांगू शकतो शहाण्णव हा मूळ संख्या नाही आहे, कारण की या संख्येच्या शेवटी एक म्हणजेच एकक स्थानी सहा अंक आलेला आहे आणि आपल्याला आधीच माहीत आहे ज्या संख्येला दोनने भाग जातो ती मूळ संख्या नसते. त्याचप्रमाणे आपण चौऱ्याऐंशी चेक केलं तरी ही देखील मूळ संख्या नाही आहे. त्याच्यामुळं आपण लगेच चेक करू शकतो कोणताही नंबर दिला तर जर ज्या संख्येच्या अंकी शेवटी शून्य दोन चार सहा आठ असेल तर ती मूळ संख्या नाही आहे. फक्त तुम्हाला फक्त दोन एवढा हा नंबर लक्षात ठेवावा लागेल की जो समसंख्या आहे आणि मूळ संख्या देखील आहे. त्याचप्रमाणे आपण पुढचं चेक करूया. त्याच्यामुळं काय झालं, तुम्ही जेव्हा एक ते शंभरपर्यंतचे मूळ संख्या काढत असता त्याच्यामध्ये पन्नास हे समसंख्या येतात, तर आपण त्यातली दोन जरी सोडली तर एकोणपन्नास समसंख्या आल्या तर त्या मूळ संख्या कधीच नसणार आहेत. तर पुढची अट आपण चेक करू शकतो की एखादा नंबर मूळ संख्या आहे की नाही. समजा इथे मी तीन लिहिले तर काय आहे तीन, तीनची डिव्हिजिबिलिटी टेस्ट किंवा आपण त्याला विभाजकतेच्या कसोट्या म्हणतो. म्हणजेच एखाद्या संख्येला समजा नव्याण्णव हा नंबर आहे तर नव्याण्णव ह्या नंबरला हा मूळ संख्या आहे की नाही हे जर तुम्हाला कोणी विचारलं तर त्यासाठी काही गोष्टी लक्षात ठेवायची गरज नाही. फक्त तुम्हाला हे चेक करायचं आहे की पहिली अट काय आहे, ह्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ आहे की नाही. तर या अंकी शून्य दोन चार सहा आठ नाही आहे म्हणजे आपण ही अट चेक करायची नाही. आता पुढची अट काय आहे तीन, त्यासाठी तीनची विभाजकतेची कसोटी माहीत असणं आवश्यक आहे. तीनची विभाजकतेची कसोटी काय आहे, ह्या दोन संख्येची बेरीज करायची, म्हणजेच काय झालं नऊ अधिक नऊ किती झालं, नऊ अधिक नऊ अठरा. अठरा हा अंक तुम्हाला चेक करायचा आहे की हा तीनच्या पाड्यामध्येच आहे की नाही. तर तीनच्या पाड्यामध्ये अठरा हा नंबर आहे, तो किती नंबरला आहे तीन सक्क अठरा. याचाच अर्थ नव्याण्णव ही मूळ संख्या नाही आहे, कारण की तीन ह्या संख्येने त्यांच्या बेरीज केल्यानंतर जे उत्तर येते त्याला निशेष भाग जातोय. त्याचप्रमाणे आपण आणखी चेक करू शकतोय, जर आपण छत्तीस घेतलं तर ही मूळ संख्या आहे की नाही हे चेक करण्यासाठी आपल्याकडे दोन पद्धती आपण शिकलो. पहिल्यांदा ज्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ येते तो मूळ संख्या नसते, म्हणजे छत्तीस ही मूळ संख्या नाही हे तर आपल्याला माहीतच झालं. पण तुम्ही तीनची जरी कसोटी चेक केली तर तीन अधिक सहा जर चेक केलं तर तीन आणि सहा यांची बेरीज काय येते? नऊ. नऊ या संख्येला तीनने पूर्णपणे भाग जातोय, कारण तीनच्या पाड्यामध्ये नऊ हा अंक आहे, तीन त्रिक नऊ. याचाच अर्थ ही छत्तीस ही मूळ संख्या नाही आहे. म्हणजे ज्या संख्येला दोनने आणि तीनने पूर्णपणे भाग जातो, तीनची विभाजक तिच्या कस बेरीज केल्यानंतर पूर्णपणे भाग जातो ते त्याला निश्चित भाग जात असेल तर तो प्राईम नंबर नसेल, बरोबर. आता याचा पुढचा अंक काय आहे, जर आपण हे चेक करू शकतो पस्तीस. तर आपण पहिल्यांदा काय चेक करणार, ह्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ आले आहे की नाही. तर इथे पाहूया पस्तीस आहे तर पाच आहे, म्हणजेच हा समसंख्या नाही, त्याच्यामुळे ही पहिला ट्रिक्स आपण किंवा अट ही चेक करू शकत नाही आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊन आपण चेक केलं, दोन ने चेक करू शकत नाही. त्याच्यानंतर आपण तीनची कसोटी चेक करायची, तीन अधिक पाच यांची बेरीज किती येते, तीन आणि पाच यांची बेरीज किती येते, आठ. तर याला ह्या आठ या संख्येला तीनने पूर्णपणे भाग जात नाही, कारण की आपण तीन दोन्ही सहा केलं तर बाकी किती उरते, दोन. ज्या संख्येला पूर्णपणे भाग गेला असता तर आपण त्याला काय म्हणलं असतं, ही मूळ संख्या नाही, आपण लगेच सांगितलं असतं. पण यात इथं पूर्णपणे भाग जात नाही, म्हणजे ही पण आठ आपण चेक करू शकत नाही. तेव्हा काय करायचं, ज्या संख्येला पूर्णपणे पाच आणि पाचने पूर्णपणे भाग जातो ती कधीच मूळ संख्या नसते. म्हणजेच इथं काय आहे, पस्तीस. पस्तीस या संख्येला पाचने पूर्णपणे भाग जात आहे, म्हणजे बघा पाच सत्तर पस्तीस, बाकी किती उरते, शून्य. याचाच अर्थ ज्या संख्येला पाचने पूर्णपणे भाग जात असतो ती कधीच मूळ संख्या नसते. ही आपण पाचसाठी चेक केलं, म्हणजे पस्तीस ही मूळ संख्या आहे का, तर नाही आहे, कारण की त्याला पाचने पूर्णपणे भाग जात आहे. अशा प्रकारे आपण एक दोन आणि तीन पाच ह्या संख्येला ह्या संख्येने जर एखाद्या संख्येला पूर्णपणे भाग जात असेल तर ती कधीच मूळ संख्या नसते. आता त्याचप्रमाणे अजून आपण पुढचा अंक आपण चेक करूया, जसं की पुढचा अंक आपण एक्केचाळीस घेऊया आणि चेक करूया की ती मूळ संख्या आहे की नाही. तर मित्रांनो इथे आपण एक्केचाळीस हा नंबर आपण चेक करत आहे की मूळ संख्या आहे की नाही. पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ आले आहे की नाही हे चेक करायचं आहे. जर असते तर आपण लगेच सांगू शकलो असतो की ही मूळ संख्या नाही आहे, पण इथे एक हा अंक आला आहे, त्याच्यामुळे हे दोनची अट आपण चेक करू शकत नाही. याच्यानंतर आपण तीनकडे गेलो, तीनसाठी काय आपण विभाजकतेची कसोटी, विभाजकतेची कसोटी काय आहे की त्या संख्येची बेरीज करायची आणि बेरीज केल्यानंतर तीनने भाग जात आहे का चेक करायचं. तर बघा, पहिल्यांदा मी इथं लिहितो समसंख्या नाही, ही दोनची अट आपण चेक केली. नंतर तीनसाठीची अट चेक करू. चार अधिक एक किती येते? पाच. ह्या संख्येला तीनने भाग जातो आहे का? तर नाही जात, पूर्णपणे भाग जात नाही, कारण बाकी किती उरते? दोन उरते. त्याच्यामुळे ही पण अट आपण चेक करू शकत नाही. त्याच्यानंतर आपण पुढचं काय पाहिले आहे तर पाचने भाग जातो आहे की भाग जाणे. जर त्या संख्येला पाचने भाग जात असेल तर ती देखील मूळ संख्या नसते. तर आपण चेक करू, एक्केचाळीस भागिले पाच. एक्केचाळीस भागिले पाच केलं तर किती येतं? पंचाहत्तर चाळीस. बाकी किती उरते? एक, बरोबर. तर आणखी आपल्याला सांगता येत नाही की वरील संख्या ही मूळ संख्या आहे की नाही, कारण की आपल्याला आणखी एक नंबरने चेक करायचा आहे. तो कोणता नंबर आहे? सात. तर चेक करा, एक्केचाळीसला सातने भाग जातोय का? साता पाचा पस्तीस, बाकी किती उरली? सहा. तर सातच्या पाड्यात सहा नाही आहे. याचाच अर्थ काय, सातने देखील पूर्णपणे भाग गेला नाही. तेव्हा आपण शंभर टक्के सांगू शकतो की एक्केचाळीस ही संख्या मूळ संख्या आहे. लक्षात आलं मित्रांनो? पहिल्यांदा आपल्याला फक्त चार नंबर चेक करायचे आहेत. एक ते शंभरपर्यंत प्राईम नंबर कोणताही दिला एखादा नंबर तर तो मूळ संख्या आहे की नाही हे चेक करायचं असेल तर आपल्याला चार गोष्टी चेक करायच्या आहेत. दोन, तीन, पाच, सात. जर त्या संख्येच्या शेवटी दोन आले, दोन चार सहा आठ आले किंवा शून्य आलं तर ती मूळ संख्या नसते. नंतर तीनसाठी काय चेक करायचं आहे, त्या दोघांची बेरीज करायची. जर बेरीज केली आणि तीनने भाग गेला तर ती देखील मूळ संख्या नसते. त्याच्यानंतर पाचसाठी काय करायचं आहे, ज्या संख्येला पाचने भाग जातो जर पूर्णपणे गेला बाकी शून्य उरली तर ते देखील मूळ संख्या नाही आहे. ह्या तीन आपण अटी चेक केल्यानंतर जर पूर्णपणे बाकी शून्य येत नसेल तर तेव्हा मात्र चौथी अट म्हणजे सातने पूर्णपणे भाग घालवण्याचा प्रयत्न करायचा. जर त्या संख्येला सातने पूर्णपणे भाग जात असेल तर ती मूळ संख्या नाही. जर पूर्णपणे भाग जात नसेल आणि बाकी किती उरली आहे सहा, याचाच अर्थ काय एक्केचाळीस ही मूळ संख्या आहे. आणखी आपण दोन उदाहरणे पाहूयात. तर मित्रांनो आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊया, एकोणपन्नास, बरोबर. एकोणपन्नास एकोणपन्नास आपल्याला मूळ संख्या आहे का नाही हे चेक करायचं आहे, बरोबर. तर तुम्ही प-, काढण्याचं उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. तर आधीचं एक्झाम्पल आपण पाहिलं तेव्हा मध्ये सर्व गोष्टी चेक केल्या, दोनने भाग जात नव्हता, तीनने देखील त्यांची बेरीज केल्यानंतर भाग गेला नाही, एक्केचाळीससाठी आपण चेक केलं, नंतर पाचने भाग गेला नाही आहे, नंतर सातने देखील भाग गेला नाही, त्याच्यामुळे एक्केचाळीस ही काय आहे, मूळ संख्या आहे. त्याचप्रमाणे आपण एकोणपन्नास चेक करूया. तर पहिल्यांदा काय करायचं आहे, शून्य दोन चार सहा आठ ह्या संख्येच्या शेवटी आला आहे का चेक करायचं आहे, बरोबर. जर आले असते तर ती मूळ संख्या नसली नसती. ठीक आहे, एक चेक केला आपण दोन की या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ नाही आहे. एकाच अटीवर थांबायचं नाही, ह्या चारही अट जर यस असतील किंवा सक्सेस झालेल्या असतील तेव्हाच ती आपण सांगायचं की प्र-, प्राईम नंबर आहे, बरोबर. आता पुढची चेक करा, तीन चार, चार आणि नऊचं बेरीज करा, नऊ आणि चारची बेरीज किती येते, तेरा. तेरा या संख्येला तीनने भाग जातो आहे का, तर पूर्णपणे भाग जात नाही, बरोबर. म्हणजे दोनने पण भाग गेला नाही, तीनने पण गेला नाही. आता पुढची अट चेक करा, एकोणपन्नासने पाचला भाग जातो का, तर नाही जात, कारण की आपल्याला माहिती आहे पाचसाठी काय पाहिजे, पाचच्या पाढ्यात जेवढे नंबर येतात त्यांच्या शि-, एकक स्थानी शून्य किंवा पाच असतो, याचाच अर्थ एकोणपन्नासला पाचने भाग जात नाही आहे, बरोबर. आणखी आपण सांगू शकत नाही की एकोणपन्नास ही मूळ संख्या आहे की नाही, कारण की आपल्याला आणखी एक नंबर चेक करायचा आहे, कोणता, सात. आता सातने भाग घालवा एकोणपन्नासला, तर आपल्याला माहिती आहे सातच्या पाढ्यात एकोणपन्नास आहे, साती साती एकोणपन्नास, बाकी किती उरते शून्य. याचाच अर्थ काय, तर एकोणपन्नास ही मूळ संख्या नाही आहे, कारण की सातने पूर्णपणे भाग गेला. अशाच प्रकारे आणखी आपण एक, एक, एक नंबर घेऊ आणि तो मूळ संख्या आहे की नाही हे चेक करूया. तर मित्रांनो पुढचा नंबर आहे सत्त्याण्णव. आपल्याला चेक करायचं आहे की मूळ संख्या आहे की नाही. आपल्याला कोणत्या चार अटी आहेत, ह्या चार अटी चेक करायच्या आहेत. जर ह्या चार अटीमध्ये तो बसला किंवा बाकी शून्य आली तर ती मूळ संख्या नाही आहे, आणि जर बाकी शून्य नाही आली तर ती मूळ संख्या आहे. तर पाहूया, पहिली अट काय आहे, ज्या संख्येच्या शेवटी शून्य दोन चार सहा आठ असते त्याच्यात बसला तर ती मूळ संख्या नाही, बरोबर. पण चारही अट चेक करणं गरजेचं आहे. आता दोनने चेक केलं आपण, आता पुढची अट काय आहे? तीन. तर तीनसाठी काय आहे? नऊ आणि सातची बेरीज करा. नऊ आणि सातची बेरीज किती ती सोळा. आणि सोळा या संख्येला तीनने भाग घाला, तीन पाचशे पंधरा, बाकी किती वरती आहे? एक. याचाच अर्थ काय, मूळ संख्या आपण आणखी कन्फर्म सांगू शकत नाही की ते हा नंबर मूळ संख्या आहे की नाही, कारण की ह्या दोन नंबरने आपल्याला आणखी चेक करायचं आहे. आता पाचसाठी काय आहे, ज्या संख्येच्या शेवटी शून्य किंवा पाच येतं त्यालाच पूर्ण भाग जातो त्या संख्येला. पण इथं शून्य किंवा पाच आहे का, तर नाही आहे. म्हणजे इथं आपण तीनसाठी चेक केलं, इथं आपण कोणासाठी चेक करणार? पाच. सत्त्याण्णवला पाचने पूर्णपणे भाग जात नाही. आता शेवटचा अंक काय? सात. तर सत्त्याण्णवला सातने पूर्णपणे भाग जात आहे का हे चेक करा. बघा सात एक सात, बा नवातनं सात गेले, उत्तर किती आले? दोन. आणि हे सात खाली घ्या. सातच्या पाड्यात सत्तावीस आहे का, तर नाही आहे. सात त्रिक एकवीस, सत्तावीस वजा एकवीस केलं तो बाकी किती उरते? सहा. तर आपण पूर्णपणे भाग देऊ शकतोय का, तर नाही देऊ शकत. म्हणजेच दोन तीन पाच सात याच्यातली कोणतीही अट पूर्ण झालेली नाही. याचाच अर्थ काय, सत्त्याण्णव हा अंक मूळ संख्या आहे. तुम्हाला फक्त एक ते शंभर पर्यंतची प्राईम नंबर काढण्यासाठी हे चार नंबर किंवा चार अटी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्ही कोणताही प्राईम नंबर आहे की नाही हे चेक करू शकता. मी एक ते शंभर पर्यंतचे प्राईम नंबर इथे काढून दाखवणार आहे तुम्हाला.